नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतर्फे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजल्यापासून मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती आज उपायुक्त वैभव साबळे यांनी आयोजित पत्रकार परिषदेद्वारे दिली आहे. पाहूया.
नमस्कार, मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आपल्याला अ, सर्व माध्यमांच्या द्वारे विनंती करतो की उद्या तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून महानगरपालिकेतर्फे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये आपण अ, सुमारे एकशे त्र्याहत्तर लाभार्थ्यांना किंवा उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याचे नियोजन केलेले आहे. याच्यामध्ये महानगरपालिका आस्थापनेवरील विविध पदं, जास्त करून तांत्रिक पदांवर महानगरपालिकेने भर दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रतेनुसार सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार ह्या प्रमाणामध्ये पुढील सहा महिन्यासाठी स्टायपेंड आपल्या प्रत्येक अ, उमेदवाराला मिळणार आहे. या कार्यक्रमाद्वारे रोजगारामध्ये वाढ होण्याबरोबरच अ, युवकांच्या कौशल्यामध्येही वाढ होणार आहे, अनुभवामध्ये वाढ होणार आहे आणि त्यांना भविष्यातील नोकरीसाठी ते सक्षम होणार आहे. तरी महानगरपालिकेतर्फे सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त युवकांनी यामध्ये भाग घ्यावा, या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
कुठं असणार आहे सगळं?
सदरचं कार्यक्रम हा बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे सकाळी आठ वाजल्यापासून सुरू राहणार आहे. तरी दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे सर्वांनी या योजनेकरिता उपस्थित राहावे अशी विनंती आहे.